Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. हजार खोली परिसरात माजी आमदार फारुख शाहच्या हस्ते रस्ता कामाचे करण्यात आले उद्घाटन. धुळे शहरातील हजार खोली परिसरातील A to Z किराणा ते बुशरा हॉटेलपर्यंतच्या 25 लाख रुपये खर्चाच्या रस्त्या कामाचे आज माजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान हा रस्ता अत्यंत नादुरुस्त झाल्याने नागरिकांना चालणेही कठीण झालेले होते. या समस्याबाबत स्थानिक नागरिकांनी रस्ता करण्याबाबत यांच्याकडे मागणी केलेली होती. मागणीची दखल घेत माजी आमदार फारुख शाह यांनी या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला होता. त्या कामाचे आज त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. दरम्यान आजच्या या रस्ता कामाच्या उद्घाटनाप्रसंगी कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 19 येथे A to Z किराणापासून ते बुशरा हॉटेलपर्यंतच्या रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. हा प्रभाग खरं तर अनेक वर्षापासून सर्व सोयी सुविधांपासून वंचित होता आणि ह्या प्रभागात कुठलीही सोयी सुविधा नव्हत्या. त्यासाठी ह्या एरियातले आमचे धडाडीचे जे कार्यकर्ते आहेत, प्यारेलाल दादा पुंजारी, तसेच माजिद पठाण, रफिक पठाण, सोहेल काजी, समीर भाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्या निमित्ताने मी ह्या प्रभाग क्रमांक 19 येथे आजपर्यंत 115 कोटी रुपयांचे कामं केलेले आहे आणि आज पण एक 25 लाख रुपयाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे महिला अध्यक्ष आमची दीपा मॅडम, तसेच फातमा मॅडम, अखिला मॅडम, आमचे फुजेलभाई बेकरीवाले आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.